मुलुंडचं नामांतरण करून नवीन धारावी असं नाव, मुलुंडमध्ये का लागलेत नामांतराचे बॅनर? धारावी पुनर्विकासाच्या मुद्द्यावरून आता मुलुंडकर होतायत आक्रमक. धारावीच्या पुनर्विकासाचा मुद्दा वादात असताना आता मुलुंडमधील मिठागराचा जागा धारावीच्या पुनर्विकासाला देण्याच्या मुद्द्याचाही वाद दिवसेंदिवस अधिक गंभीर होताना दिसतोय. मुलुंडमध्ये चक्क मुलुंड नाही नवीन धारावी असं नामकरण झाल्याचे बॅनर लावून मुलुंडकरांनी उपरोधिकपणे आपला निषेध व्यक्त केलाय. या बॅनरची सोशल मीडियात जोरदार चर्चा रंगली असून नामांतरण सोहळा अशा आशयाच्या या होर्डिंगमध्ये मुलुंड शब्दावरती फुल्ली मारत नवीन धारावी असा उल्लेख करण्यात आलाय. नाकर्ते, राज्यकर्ते आणि लोकप्रतिनिधी यांच्या शुभहस्ते हे नामांतर होणार असल्याचा टोला लगावण्यात आलाय. तर समस्त झोपलेले मुलुंडकर म्हणजेच भावी न्यू धारावीकर हे या सोहळ्याला उपस्थित असतील असं म्हणत जाहीर निषेध व्यक्त केला गेलाय. विधानसभा निवडणुकीत सत्ताधारी एका बाजूला मुलुंडमधील रहिवाशांना आश्वासन देत होते की धारावी पुनर्वसन प्रकल्प मुलुंडमध्ये होणार नाही आणि दुसऱ्या बाजूला धारावी प्रकल्पासाठी मुलुंडमधील जागा देण्याचं काम अधिकृतपणे सुरू होतं. मुलुंड हरिओम नगर डम्पिंग ग्राउंड सुद्धा लवकरच धारावी प्रकल्पासाठी दिलं जाईल तसा पत्रव्यवहार झालाय असा दावा माहिती अधिकार कार्यकर्ते ॲडव्होकेट सागर देवरे यांनीही केलाय. धारावी पुनर्विकास प्रकल्पात पात्र रहिवाशांना मोफत घर मिळणार आहे, तर अपात्र रहिवाशांना सरकारकडून माफक दरात घरं दिली जाणार आहे. पण धारावीतील ज्या रहिवाशांना घर मिळू शकणार नाही त्यांचं पुनर्वसन मुंबईतील इतर जमिनीवर म्हणजेच मुलुंडमध्ये होणार आहे. याच मुद्द्याला मुलुंडकरांनी विरोध करण्यास सुरुवात केली आहे. मुलुंडमधील जवळपास अठ्ठावन्न पूर्णांक पाच एकर जागा धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी देण्यात आली आहे. या जागेत नागरिकीकरण झालं तर मुलुंड दुसरं धारावी होईल असा दावा मुलुंडकर करतायत. आगामी काळात हा विरोध तीव्र होण्याचीही शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा आणि मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.